नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून तडीपार असलेला गुन्हेगार क्राईम ब्रांच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट 2चे पथक अंबड पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला नागेश भागवत सोनवणे हा सूर्योदय कॉलनी मनपा गार्डन जवळ वावरताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेत अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, चंद्रकांत गवळी, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, महेश खांडबाले, जितेंद्र वजिरे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।